नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता मोठी बातमी म्हणजे मुंबईकरांसाठी आहे. मुंबईमध्ये लवकरच बाईक टॅक्सी सेवेला सुरुवात होणार आहे. वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी सरकारने हा मोठा निर्णय घेतलेला आहे. वाहतूक कोंडीवरती मात करण्यासाठी मुंबई आणि आसपासच्या भागामध्ये बाईक टॅक्सीला सरकारने परवानगी दिलेली आहे. बाईक टॅक्सी सेवेला रिक्षा चालक आणि टॅक्सी चालकांनी हा विरोध दर्शविलेला आहे. दिल्लीमध्ये बंद पडलेली ही योजना राज्यात कशासाठी असाच प्रश्न हा वारंवार विचारला जात आहे. चला तर मग थोडंसं ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया की कशा पद्धतीने ही योजना अंमलात येणार आहे. मुंबई शहराच्या दहा किलोमीटरच्या परिघातच ही सेवा असणार आहे. त्याचबरोबर जीपीएस सिस्टीमवर बाईक टॅक्सी सेवा ही वर्क करणार आहे. मुंबई वगळता इतर विभागामध्ये पाच किलोमीटरच्या परिघातामध्ये व्यवसायाची मुभा असणार आहे. सेवा देणाऱ्या कंपन्यांकडे कमीत कमी पन्नास दुचाकींचा स्टॉक म्हणजे ताफा असणे गरजेचे आहे. अशाच भरपूर काही उपाययोजना या बाईक टॅक्सी सेवेसाठी सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्या आम्ही लवकरच तुम्हाला पुढच्या बातमीमध्ये नक्की सांगू. चला तर मग बघत राहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये.